नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे BAMS आणि BHMS करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. जे की बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांना कमीत कमी स्कोअर आहे पण बाहेर जाण्याची इच्छा आहे, पण प्रत्येकाचं एकच स्वप्न आहे, म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की महाराष्ट्रामधले राऊंड आपण खेळूया आणि महाराष्ट्रामधले राऊंड झाल्यानंतर आपण बाहेर जाऊयात. पण हे तुमचं चुकीचं आहे. जर तुम्हाला माहिती आहे, जस्ट क्वालिफाय आहात, 120 मार्क्स आहे, 130 आहे, 150 मार्क्स आहे, 200 मार्क्स आहेत, पण महाराष्ट्रामध्ये तुमचं सीट ही अलॉट होणार नाहीये, मग बाहेर जायचंय, बाहेर सुद्धा तुमचं बजेट एक 13 ते 14 लाख, 15-16 लाखामध्ये, एक 15 लाखाच्या आसपास जर बजेट असेल, विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग जर बजेट असेल तरी सुद्धा आपल्याकडे सीट हे अवेलेबल आहेत आणि 110% तुमचं सीट हे अलॉट होऊ शकतं. ते सुद्धा कुठं, अदर स्टेटमध्ये, अदर स्टेट म्हणजे बाहेर राज्यामध्ये, जसं पंजाब असेल, हरियाणा असेल आणि UP असेल. खास करून मुलींसाठी, मुली सुद्धा आपल्याकडे 5 ते 6 मुली आहेत जे की अदर स्टेटला खूप मुली आहेत. मागच्या वर्षी सुद्धा मुली आहेत. अदर स्टेटमध्ये ऍडमिशन घ्यायचं म्हणजे प्रत्येक पालकांचा आणि मुलींचा एक विचार असतो की आपल्या जोडीला मुलं मुली हे महाराष्ट्रातले आहेत का, आणि आहेत, आणि बजेट, आपलं बजेट सुद्धा चांगलं आहे, कमीत कमी बजेटमध्ये ऍडमिशन होईल आणि सर्व जे काय आहे विथ हॉस्टेल मेस सोबत असेल. ज्या विद्यार्थ्यांचं बजेट एक 14 ते 15 lakh with hostel mess including असेल ते सुद्धा, आणि जस्ट क्वालिफाय असाल, 10 तारीख ही शेवटची आहे, तरी सुद्धा ऍडमिशन करायचं असेल, खाली डिस्क्रिप्शन नंबर आहेत, त्या नंबरवर कॉल करा आणि तुमचं सीट हे बुक करा आणि ऍडमिशन प्रोसेस करा, कारण रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे, चॉईस फिलिंग सुद्धा चालू झालेले आहे, शेवटची 10 तारीख ही आहे. ज्या विद्यार्थ्यांचं कमी बजेट आहे हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांना पाठवा, जेणेकरून त्यांना हा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.